मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
साहेबांचा इजा असो, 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 साहेबांचा इजा असो. ठुनपाय पाणी कसून काल.
हा घासती भांडी.
सेवा
हा करती.
तू तू.
हो धुती धुणं.
ठुनपाय फरशी पुस.
हा फरशी पुसती.
साहेब आपण आहे ना जिंकून आहे.
हा शाबाश. थांब, ह्या घरात जाऊ आपण मतदान मागायला. चल.
साहेबांचा इजा असो, साहेबांचा इजा असो, साहेबांचा इजा असो, साहेबांचा इजा असो. झाडू काढ.
हा काढती.
बघती काय चा.
हा जाती जाती. जाळ झाल्या सासूबाईचा, स्वतः महाराणी सारखी बसते, मला धुणं धु, फरशी पुस, स्वयंपाक कर सगळं म्हणते. आता बघ.
साहेबांचा इजा असो.
बस माझ्याकडे ठीक आहे. आणि ह्या घरात मतदान मागून आलो, तू इथंच थांब.
हम्म? मतदानाची माणसं आली वाटते, बघूनच येते. अ थांबा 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 थांबा, बाहेरच. आत कुठं चाललाय आणि पाच वर्ष कुठं गेलता, आता मत मागाय आलाय?
अहो बाई, मी आजारी होतो पाच वर्ष, त्याच्यामुळे मग नाही मागायलो मी.
बरं पाच वर्षात मेला तरी नाही, अजून जिताय.
गाव मरण पण आमचे साहेब नसते मरत.
पाच पाच वर्ष आजारी पडले, आमची सेवा कोण करणार?
सेवाच करायला आलोय मी.
तू सेवा करायला आलाय, पण मग माझी सासू कसली डेंजर आहे.
सासू बिसू असू दे, हाय ना, मी सासू बघतो ना कशी मला मतदान देत ती. चल.
ए बमट्या, ए बमट्या, थांब थांब थांब, ए दरवाजा उघड, ए बमट्या थांब. आणि तर आता दरवाजा लावून घेतला. हे मतदान मागाय आले का चोरी कराय आले, मला तर काहीच समजा नाही.
अरे ते माईल केवढा पसारा पडलाय खाली. आता मी माझ्या रूपात येतो सेवा करायला.
मुन्ना, झुंड में तो सुअर आते हैं, शेर अकेला ही आता है।
सुरेश.
हम्म, आणि आता तर मला वाटते चोरीच कराय आले. ए बमट्या उघड दरवाजा,
आता माझ्या रूपात आलो, आता मी सेवा करायला चालू करतो.
कदरदान संग दिल आमचा
पाहिलं का बाया पसारा टाकतात, पसारा काय उचलत पण नाही. पसारा ठेवतात जन्माच्या आधी पण करते तसे काही ते समजत नाही. हा नीटनेटकं ठेवतो आता मी, मला सेवा करायला लागते आता.
उघड बमट्या.
आता बेडरूम तर शॉपचे झालं, आता किचनच्या मागे लागतो.
धामट्या उघड दरवाजा, ए धामट्या दरवाजा उघड, दरवाजा उघड. ओय तू कोण आहे र?
मी आमदार आहे. मी
आमदार तर वेगळे कपडे होता ना आणि ही तर वेगळीच कपडे, मग तू नाही बाबा ही.
मी साफसफाई करतोय.
साफसफाई करतोय का? बर बर.
किचन कुठे आहे?
किचन तिकडे. अरे थांब.
तो पत्ता करतो गुल, हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल.
बरं झालं बाबा, ही आमदार ना काम करते, नाही तर सासू मला सारखं काम सांगायचे. आता करून देते ह्याला काम.
आमचा नेता लई पॉवरफुल. अजून नाही रे त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.
ओ बाई, आता काम झालं. आता तर मला मत देत का?
दिला असत पण.
पण काय झालं? अहो आमदार त्यांच्या पोरीने शिकली. जाता तू धुवायला शी. मी आता काम केलं आता.
त्याला बघून बत्ती गुल पॉवरफुल.
आता तू जा.